शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे संवाद बळीराजाचा. मित्रांनो, आजचे बारामतीचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तत्पूर्वी मित्रांनो, ज्यांना कोणाला भाजीपाला हा विक्रीसाठी या बारामतीच्या मार्केटमध्ये आणायचा असेल ते त्यांनी स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करून तुम्ही आणू शकता. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, या ठिकाणी कोथिंबीर बघू शकता. कोथिंबीर ही आठशे पासून ते हजार रुपयांपर्यंत शेकडा याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीर ही आठशे पासून ते हजार रुपयांपर्यंत शेकडा याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर शापू बघू शकता. शापू ही दहा ते पंधरा रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगले चांगल्या क्वालिटीमध्ये माल हा पंधरा रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर हलका माल हा पाच रुपयांपासून सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, मेथी बघू शकता. मेथी ही या ठिकाणी आपल्याला वीस पासून ते पंचवीस रुपयांपर्यंत पेंडी पाहायला मिळते. चांगला माल हा वीस पासून पंचवीस पर्यंत, त्याचबरोबर हलका माल हा पंधरा रुपयांपासून सुद्धा पेंडी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. हे बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, कांदापात बघू शकता. कांदापात ही आठ ते दहा रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, या क्वालिटीमध्ये कांदापात आठ ते दहा रुपये पेंडी याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो, पालक बघू शकता. पालक हा दहा ते पंधरा रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. हे बघू शकता, हा या क्वालिटीमध्ये पालक हा पंधरा रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, काशीफळ भोपळा बघू शकता. काशीफळ भोपळा हा आठ ते दहा रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, या ठिकाणी शिमला मिरची बघू शकता. शिमला मिरची ही सत्तर रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. पन्नास पासून सत्तर रुपयांपर्यंत शिमला मिरची या क्वालिटीमध्ये आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर हलका माल हा तीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. या क्वालिटीमध्ये शिमला मिरची बघू शकता तुम्ही. मित्रांनो, हिरवी मिरची बघू शकता. हिरवी मिरची ही पन्नास ते साठ रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. बघू शकता, या क्वालिटीमध्ये मिरची पन्नास ते साठ रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये भेंडी बघू शकता. भेंडी ही पंधरा ते वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता. त्याचबरोबर हलका माल हा दहा रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, या ठिकाणी कारलं बघू शकता. कारलं हे पंधरा ते वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. हे बघू शकता, या क्वालिटीमध्ये कारलं.
पंधरा ते वीस रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी फ्लावर बघू शकता. फ्लावर हा दोनशे ते अडीचशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. हे बघू शकता या क्वालिटीमध्ये फ्लावर हा दोनशे ते अडीचशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो भोपळा बॅग बघू शकता. भोपळा बॅग ही शंभर ते दीडशे रुपयांना बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगला माल हा दोनशे रुपयांपर्यंत सुद्धा बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो बोरांची सुद्धा आवक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. बोर हे चाळीस पंचे म्हणजे चाळीस ते पंचेचाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतात. हे बघू शकता या क्वालिटीमध्ये ॲपल बोर हे चाळीस ते पंचेचाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो पुणे सॉरी गावरान गवार बघू शकता. गावरान गवार ही शंभर रुपयांपर्यंत शंभर ते एकशे वीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर पुणेरी गवार ही सत्तर ते ऐंशी रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता पुणेरी गवार सत्तर ते ऐंशी रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो घेवडा बघू शकता. घेवडा हा साठ ते सत्तर रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. हे बघू शकता या क्वालिटीमध्ये घेवडा हा साठ ते सत्तर रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर काकडी बघू शकता. काकडी ही दहा ते वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगला माल हा वीस रुपयांपर्यंत किलो. त्याचबरोबर हलका माल हा दहा रुपयांपासून सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. मित्रांनो वांग बघू शकता. वांग या ठिकाणी आपल्याला वीस पासून ते तीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे पाहायला मिळते. हे बघू शकता या क्वालिटीमध्ये, हा या क्वालिटीमध्ये बघू शकता तीस पासून ते वीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला वांग पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो कोहळा बघू शकता. कोहळा हा पंचवीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता या क्वालिटीमध्ये. त्याचबरोबर मित्रांनो काही ठिकाणी आपल्याला कोथिंबीर हे सहाशे ते हजार रुपयांपर्यंत शेकडा याप्रमाणे पाहायला मिळते. हे बघू शकता अशा क्वालिटीमध्ये कोथिंबीर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते, सहाशे ते हजार रुपये शेकडा याप्रमाणे.
पाच रुपये पाच रुपये पाच रुपये पाच रुपये कोथिंबीर लावली पाचशे रुपये.
मित्रांनो या ठिकाणी कोथिंबीर बघू शकता पाचशे रुपये शेकडा याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये कोथिंबीर ही पाचशे रुपयांपर्यंत सुद्धा शेकडा आपल्याला पाहायला मिळते. काही ठिकाणी कोथिंबीरचे दर आपल्याला कमी असलेले पाहायला मिळतात. हे बघू शकता मालाची क्वालिटी बघून दर ठरला जातो मित्रांनो. हे बघू शकता अशा
पाच रुपये पाच रुपये पाच रुपये पाच रुपये
मित्रांनो दोडका बघू शकता. दोडका या ठिकाणी दहा पासून ते पस्तीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. चांगला माल हा पस्तीस रुपयांपर्यंत, त्याचबरोबर हलका माल हा दहा रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय.
मित्रांनो, कोबी बॅग बघू शकता. कोबी बॅग ही आपल्याला सॉरी कोबी हा वीस ते पंचवीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता या ठिकाणी कोबी वीस ते पंचवीस रुपये किलो याप्रमाणे. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये वांग बघू शकता. वांग हे चाळीस पासून पंचावन्न रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये वांग हे पंचावन्न रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर हलका माल हा वीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. टोमॅटो बघू शकता या ठिकाणी टोमॅटो दीडशे ते अडीचशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
कडक माल आहे.
त्याचबरोबर मित्रांनो पुदिना बघू शकता. पुदिना हा तीन ते चार रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या ठिकाणी लिंब बघू शकता. लिंब हे पंचवीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो सीताफळ बघू शकता. या क्वालिटीमध्ये सीताफळ हे दोनशे ते तीनशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर ड्रॅ ड्रॅगन फ्रूट हा पन्नास ते साठ रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, शेवगा शेंग बघू शकता. शेवगा शेंग ही ऐंशी पासून ते शंभर रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर गाजर बघू शकता. गाजर हे पन्नास ते साठ रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये गाजर पन्नास ते साठ रुपये किलो. त्याचबरोबर मित्रांनो या क्वालिटीमध्ये पावटा बघू शकता. पावटा हा चाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता या क्वालिटीमध्ये पावटा चाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये हिरवी मिरची बघू शकता. हिरवी मिरची ही चाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी आवळा बघू शकता. या क्वालिटीमध्ये आवळा हा आपल्याला शंभर ते एकशे वीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे पाहायला मिळतोय. हे बघू शकता. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये फ्लावर बघू शकता. फ्लावर हा अडीचशे ते तीनशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता अशा क्वालिटीमध्ये.
चाळीस रुपये कुठला बी घ्या.
मित्रांनो, पेरू बघू शकता. पेरू या ठिकाणी पंधरा ते वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो बटाटा बघू शकता. बटाटा हा एकवीस ते बावीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. या क्वालिटीमध्ये बटाटा बघू शकता तुम्ही, एकवीस ते बावीस रुपये किलो याप्रमाणे. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये वाटाणा बघू शकता. वाटाणा हा दीडशे रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. या क्वालिटीमध्ये बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो या क्वालिटीमध्ये पिकाडोर मिरची बघू शकता. ही मिरची चाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये मिरची बघू शकता तुम्ही, चाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे.
मित्रांनो, मालाची क्वालिटीनुसार दर ठरला जातो, त्यामुळे चाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे आपल्याला या ठिकाणी या मिरचीचे दर पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर मित्रांनो स्वीटकॉर्न बघू शकता. स्वीटकॉर्न हे दहा ते पंधरा रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतील. मालाची क्वालिटी बघून दर ठरला जातो. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता तुम्ही, या अशा क्वालिटीमध्ये माल हा दहा रुपयांपासून ते पंधरा रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, या ठिकाणी आगोरा वांग बघू शकता. आगोरा वांग हे वीस ते पंचवीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये वांग बघू शकता तुम्ही.
काय बाजार नाही.
मित्रांनो, या ठिकाणी बोरांची आवक आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, बोर हे वीस पासून ते पंचवीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतात.
भरलंय तुमचं नेऊन
व्हरायटी कुठली ही?
हे ऍपल बोर आहे आणि ते उमरान बोर आहे.
हे बघू शकता, हे ऍपल बोर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. त्याचबरोबर हे उमरान बोर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या ठिकाणी पपई बघू शकता. पपई ही दीडशे ते अडीचशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये पपई ही दीडशे ते अडीचशे रुपयांपर्यंत कॅरेट. त्याचबरोबर बदला माल हा पन्नास ते शंभर रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. हे बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला किवी सुद्धा पाहायला मिळते. किवी बघू शकता. किवी ही पंधराशे रुपयांना अठरा पनेटची पेटी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, पंधराशे रुपयांना अठरा पनेटची पेटी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये राजमा बघू शकता. राजमा हा पासष्ट ते सत्तर रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर काळा घेवडा बघू शकता. काळा घेवडा सुद्धा या ठिकाणी आपल्याला पासष्ट ते सत्तर रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे पाहायला मिळतो. मालाची क्वालिटी बघून दर ठरला जातो मित्रांनो, जसा माल असेल त्यानुसार दर ठरला जातो. मित्रांनो, कोबी बॅग बघू शकता. कोबी बॅग ही सॉरी कोबी हा वीस रुपये वीस ते पंचवीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर मित्रांनो, आलं बघू शकता. आलं हे चाळीस पासून ते सत्तर रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये लसूण बघू शकता. हा लसूण आपल्याला साठ रुपये किलो याप्रमाणे, पाकळी लसूण हा साठ रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर हा लसूण हा चाळीस रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळतोय. हा पन्नास रुपये किलो याप्रमाणे, त्याचबरोबर हा साठ रुपये किलो याप्रमाणे आणि हा सत्तर रुपये किलो याप्रमाणे आपल्याला लसूण पाहायला मिळतो. हे बघू शकता, अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये लसूण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. आणि मित्रांनो, हे जे दर असतात हे दहा किलोच्या पुढचे दर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. हे बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये लसूण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. तर मित्रांनो, हा होता बारामतीचा बाजार. पुन्हा भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनेलवरील इतरही व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.